आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला. आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला. फुल्यानं जर का शिकवलं नसतं सावित्री माईला. फुल्यानं जर का शिकवलं नसतं सावित्री माईला. फुल्यानं जर का शिकवलं नसतं सावित्री माईला. आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला. आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला. आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला. या सात पडद्याच्या आत नारीची सुंदर जात. या सात पडद्याच्या आत नारीची सुंदर जात. दासी होऊनी या रायाची, दासी होऊनी रायाची, जशी वाघीण ती पिंजऱ्यात, जशी वाघीण ती पिंजऱ्यात. स्त्रीमुक्तीने दिला तडाखा त्या पेशवाईला. स्त्रीमुक्तीने दिला तडाखा त्या पेशवाईला. स्त्रीमुक्तीने दिला तडाखा त्या पेशवाईला. आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला. आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला. आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला. करतो पिकाचं राखण फिरी काळाची गोपन. करतो पिकाचं राखण फिरी काळाची गोपन. या भूमीच्या पाठीवरती लिहिली काडीने. या भूमीच्या पाठीवरती लिहिली काडीने. गम भन नवविज्ञानाचा सुगंध आला सुकल्या जाईला. नवविज्ञानाचा सुगंध आला सुकल्या जाईला. नवविज्ञानाचा सुगंध आला सुकल्या जाईला. आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला. आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला. आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला. पुण्याची पेठ बुधवार, कवळ्या फुलांचा बाजार. पुण्याची पेठ बुधवार, कवळ्या फुलांचा त्यात भिडेच्या वाड्याला तिथं भटाचा शेजार. त्यात भिडेच्या वाड्याला तिथं भटाचा शेजार. या माळ्याने धर्म सांडला, या माळ्याने धर्म सांडला, या माळ्याने धर्म सांडला. केले पर्वत राईला, केले पर्वत राईला. आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला. आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला. आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला. जी पाण्यात आम्हा पायी ती संस्कृती आमची नाही. जी पाण्यात आम्हा पायी ती संस्कृती आमची नाही. मी शब्द देते सुरेशा, मी शब्द देते सुरेशा या वेद ग्रंथा ठाई. मी शब्द देते सुरेशा या वेद ग्रंथा ठाई. ते बंधनामधून मुक्त म्हणाली, ते बंधनामधून मुक्त म्हणाली, ते बंधनामधून मुक्त म्हणाली. जुलुमशाहीला, जुलुमशाहीला. आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला. आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला. आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला. फुल्यानं जर का शिकवलं नसतं सावित्री माईला. फुल्यानं जर का शिकवलं नसतं सावित्री माईला. फुल्यानं जर का शिकवलं नसतं सावित्री माईला. आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला. आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला. आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला. जय हिंद. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझं चॅनल Buddhpahat आहे, सबस्क्राईब करा.